उभं राहा, उभं राहा. हिंगणे सहाय्यक अभियंता एम एस सी बीच्या विभागामध्ये या कांताबाई पवार ह्या महिला लाईट बिल भरण्यासाठी आल्या होत्या. एम एस सी बीनं त्यांना सहा हजार दोनशे सत्तर रुपये लाईट बिल भरा म्हणून सांगितलेलं आहे. मावशी, लाईट बिल भरायला काय अडचण येते इथं?
आम्ही मुंबईला गेलतो धंद्याला.
नाही, आता तुम्हाला काय सांगितलं इथं, कॅश भरा का ऑनलाईन भरा म्हटलं?
ऑनलाईन सांगितलं.
पैसे घेऊन आलाय का तुम्ही?
आलंय घेऊन पैसे, आलंय घेऊन मुलगा बाहेर.
हां, मग तुम्ही ऑनलाईन काय तुम्हाला ऑनलाईन
मला कसं अंगठा बाजूर आहे, आम्ही नाही शिकलेलं फकलेलं, ऑनलाईनही समज समजतही नाही ऑनलाईन.
केलं की केलं की तुम्हाला फोटो पाठवतो.
पैसे आणलेत का?
आणल्यात.
दाखवा बघू पैसे.
हं.
हे बिल आहे यांचं आणि हे पैसे घेऊन आलेत.
शनिवारीच केलं तुम्ही. तुम्हाला फोटो पाठवतो, बुधवारी या.
तुमचं मीटर काय आहे का जागेवर?
नाही काढलाय ना.
आणि काढले, आता पैसे कसे भरा म्हणतात?
पैसे भरता मीटर.
बोला की.
ऑनलाईन भरा म्हणतात का?
हा, ते मला नाही भरता येत, नाही सांगता
आहे, ऑफिसला थांबलं तेच येले सरच.
बरं, ही तर सोय आहे का भरायची?
येत. नाही ना, आणि मला पण माहीतही नाही.
किती किती दिवस झाले चकरा मारताय?
आता तर आठ दहा दिवस झाले पैसे असंच दोनदा तीनदा तर खाऊन गेलो. आता गळ्यातलं ठेवलं, ताव घेऊन आले.
हा, मीटरसाठी थांबलो ऑफिसला.
चालतं, ओके.
हा, आवाज येतोय का?